नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी या भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व मानगरच्या वादळने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानामध्ये सेमी क्रमांक 1मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये लढत पाहायला मिळाली. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये दोन गाड्यांमध्ये डोळ्यांची पारणे फेडणारी लढत झाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व मानगरच्या वादळने अंतिम क्षणाला निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, बकासूर व मानगरच्या वादळला फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.